नमस्कार, मी Ramin Aliza, digital Darshan news podcast, Desaiganj Wadsa, जिल्हा Gadchiroli इथून आपल्याशी संवाद साधत आहे. देसाईगंज वडसा येथे मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण RojgarHami योजना त्वरित राबवावी अशी जोरदार मागणी AamAadmiParty Gadchiroli जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली आहे. गेल्या दहा वर्षांपासून मनरेगा पूर्णपणे ठप्प असून शेतकरी व अकुशल मजुरांवर अन्याय होत आहे. शासन निर्णय असूनही नगर परिषदेने या योजनेकडे दुर्लक्ष का केले, असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे. प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. मनरेगाची त्वरित अंमलबजावणी, पात्र कुटुंबांना जॉब कार्ड आणि शंभर दिवसांचा रोजगार, शेततळे, विहिरी, पाणंद रस्ते आणि जलस्रोत पुनरुज्जीवन, मजुरीचे तात्काळ वितरण, पारदर्शक नियोजन आणि सामाजिक अंकेक्षण. देसाईगंज वडसा हा आदिवासीबहुल व नक्षलग्रस्त भाग आहे. येथे लोकांचे प्रमुख उत्पन्न स्रोत म्हणजे शेती आणि मजुरी. त्यामुळे मनरेगाची प्रभावी अंमलबजावणी ही रोजगार निर्मिती, ShetiVikas आणि ग्रामीण अर्थव्यवस्था बळकटीसाठी अत्यावश्यक आहे. AamAadmiParty जिल्हा अध्यक्ष नसीर हाशमी यांच्या नेतृत्वाखाली निवेदन सादर करण्यात आले. यावेळी जिल्हा अनुसूचित जाती आघाडी अध्यक्ष सत्यवान रामटेके, जिल्हा सांस्कृतिक आघाडी अध्यक्ष रियाजुल शेख, शहर अध्यक्ष आशिष दादाजी घुटके, शहर महासचिव दीपक नागदेवे, शहर सचिव फारुख पटेल, शहर संघटक वामन पगाडे आणि सदस्य रामदास गोंडाने उपस्थित होते. पंधरा दिवसात प्रगती अहवाल सादर न झाल्यास शेतकरी व मजुरांच्या हक्कासाठी AamAadmiParty तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. हक्कासाठी लढा, बदल घडवा हा संदेश देत ही लढाई प्रत्येक मजूर आणि शेतकऱ्याची असल्याचे पक्षाने स्पष्ट केले. तेव्हा तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देसाईगंज वडसा येथे सादर करण्यात आलेले हे निवेदन स्थानिक पातळीवर मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहे. मी Ramin Aliza, digital Darshan news podcast, Desaiganj Wadsa. पुढील अपडेटसाठी जोडलेले रहा. धन्यवाद.